रामकृष्ण हरी. हे बघा, पाताळ गंगेला उतरलोय, चाललोय आता आंघोळीला, दर्शनाला. कुठले आहे मावशी? हा,
आई.
काय बोलल्या समजलंच नाही. हे बघा पाताळ गंगा, काय लिहिलेलं आहे काहीच समजत नाही. हे गेट पाताळ गंगेचं, हा परिसर. बघा इकडं खाली जायचंय. हे बघा हे मंदिर.
ये दिवा नारियल दिवा.
नहा के आएंगे ना. ये ये पाताल गंगा मंदिर है, ये पाताल गंगे मंदिर. और ये कौन सा है? दोनों पाताल गंगे का मंदिर है. हे बघा इथं पानफुल विकतात, पानफुल, नारळ, वात. ये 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 किस लिए है?
नारियल नारियल सुपली नारियल सुपली नारियल सुपली सुपली नारियल
नहीं नहीं, ये सुपली वो भी चढ़ाते मैया को.
हाँ, छोड़ देना गंगा.
क्यों?
कृष्णा नदी पाताल गंगा छोड़ देना नारियल नारियल फोड़ देना.
नारियल छोड़ देना और ये सुपली भी छोड़ देना.
सुपली नारियल छोड़ देना गंगा.
अच्छा, ये कितना?
Hundred hundred.
Hundred rupees. अच्छा. हे बघा स्नान करतेत लोक. हे होड्या बघा कसे आहेत गोल गोल. लोकांना फिरवून आणायला. घर बसल्या पाताळ गंगेचं दर्शन करून घ्या.
मावशी कमी कमी याच्यात चालणार आहे ना म्हणून जुळणार आहे आपलं.
हे बघा, ही पाताळ गंगा, इथं स्नान केलंय आता.
परकर वाळत घातलं का?
हे बघा, आमच्या महिला स्नान करतात. आणि कुठलाही आपण म्हणतो योगा योगा असतो, या मला गंगाखेडच्या महिला भेटल्या सगळ्या. हे बघा ताई, रामकृष्ण हरी.
हो, रामकृष्ण हरी.
कसं वाटलं भेटून?
अगदी आनंद वाटला आम्हाला. एक आमची माता भेटली असं आम्हाला वाटलं.
ताई, छान वाटलं ना?
आम्ही आम्ही मावशींबरोबर परिक्रमा करणार आहे पुढच्या वर्षी.
त्या नर्मदा परिक्रमा करायला येणार आहेत माझ्याबरोबर पुढच्या वर्षी.